अर्ज बाद ठरवला, उमेदवार पळवला. लोकसभा निवडणूक 2024 आधी दोन मतदारसंघ चांगलेच गाजले. एक सुरत आणि दुसरा इंदौरचा. सुरत मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभानी यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला. इतर अपक्षांनीही आपापले अर्ज मागे घेतले आणि भाजप उमेदवार मुकेश दलाल न लढताच विजयी झाले. तर दुसरीकडे उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस उमेदवाराचाच भाजपा प्रवेश घडवून आणला. त्यानंतर सुरतमध्ये बिनविरोध विजय झाला, तर इंदौरमध्ये मतदारांनी मोठा संदेश दिलाय. या निवडणुकीत इंदौरनं दोन विक्रम आपल्या नावावर केले आहेत. खरे तर इथे लोकसभा निवडणुकीच्या निकालात भाजपचे खासदार उमेदवार शंकर लालवाणी यांनी देशभरात विक्रमी मतांनी विजय मिळवलाय. तर त्याचवेळी इंदौरमध्ये नोटाला झालेल्या मतांनीही विक्रम केलाय. इंदौर लोकसभा जागेवर नोटाला 2 लाखांपेक्षा अधिक मतं मिळाली आहेत. संपूर्ण भारतातील हा आतापर्यंतचा सर्वात मोठा विक्रम आहे. शंकर लालवानी यांनी 2019च्या निवडणुकीतही विजय मिळवला आणि यावेळी ते भाजपचे उमेदवार होते. तर काँग्रेसनं अक्षय कांती बम यांना तिकीट दिलं होतं. मात्र उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अक्षय कांती बम यांनी अर्ज मागे घेत काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला आणि त्यामुळं भाजपचा विजय सोपा झाला. अक्षय बम यांनी अचानक उमेदवारी अर्ज मागे घेतल्यानं काँग्रेस अस्वस्थ झाली आणि निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला. काँग्रेसनं ठरवलं की ते कोणालाही पाठिंबा देणार नाहीत आणि उमेदवार उभा करणार नाहीत. काँग्रेसनं हे सर्वस्वी इंदौरच्या जनतेवर सोडलं होतं आणि सोबतच काँग्रेसनं नोटा संदर्भात मोहीम देखील सुरू केली होती. या सगळ्यासाठी काँग्रेसनं भाजपला जबाबदार धरलं. भाजपनं इंदौरच्या मतदारांचा मतदानाचा हक्क हिरावून घेतलाय असं काँग्रेस म्हटलं. भाजपा लोकशाही नष्ट करत असल्याचा आरोप देखील काँग्रेसनं केला आणि त्यानंतर काँग्रेसनं घरोघरी जाऊन इंदौरच्या मतदारांना नोटाला मतदान करण्याचं आवाहन केलं. नोटाला मतदान करण्याचं आवाहन करणारे पोस्टर्स देखील त्यांनी शहरातील भिंतींवर चिटकवले. नोटाला मत देण्याचं आवाहन करणारे पॅम्पलेट वाहनांवर चिटकवण्यात आले होते. तर यावर भाजपनं तीव्र आक्षेप घेतला. जनतेला नोटावर मतदान करण्याचं आवाहन करून काँग्रेस लोकशाहीची चेष्टा करताय असं भाजपनं म्हटलं. इतकं सगळं घडल्यानंतर इंदौरचे निकाल आले. भाजप उमेदवाराला घवघवीत यश मिळालं, 11 लाख मतं मिळाली, पण त्यानंतरची मतं मिळाली आहेत नोटाला 2,18,674. खरं तर भारताच्या निवडणूक आयोगानं 11 ऑक्टोबर 2023 पासून EVM आणि बॅलेट पेपरमध्ये नोटा हा पर्याय उपलब्ध करून दिला. नोटा हा पर्याय बॅलेट पेपर आणि EVMच्या शेवटच्या पॅनलमध्ये आहे. 2023 मध्ये छत्तीसगड, मिझोराम, राजस्थान, मध्य प्रदेश, दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा नोटाचा वापर करण्यात आला. नोटा म्हणजे तुम्हाला कोणताही उमेदवार आवडत नाही आणि त्यावेळी मतदान न करण्यापेक्षा नोटा हा पर्याय असतो. तर इंदौरमध्ये एकूण 15 उमेदवार असताना भाजपचे विजयी उमेदवार वगळता 14 उमेदवारांपेक्षा जास्त मतं ही नोटाला मिळाली आहेत आणि त्यामुळेच जनतेला हलक्यात घेऊ नका असा संदेश या नोटामधून पाहायला मिळतोय. तुम्हाला या भूमिकेबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.